नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे एका खास दिवसाबद्दल. तो दिवस म्हणजे संकष्टी चतुर्थी. हा दिवस आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला समर्पित आहे. तर तुम्हाला माहीत आहे का संकष्टी म्हणजे काय? तर ती आपले संकट दूर करते, म्हणूनच तिला संकष्ट चतुर्थी म्हणतात. या दिवशी लोक काय करतात, सकाळपासून चंद्र दिसेपर्यंत उपवास करतात आणि गणपतीची पूजा करतात आणि चंद्र पाहणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आता ऐका एक कथा. गणपतीची निर्मिती देवी पार्वतीने केली. तिने हळदीच्या लेपातून गणपतीला बनवलं आणि त्याला दाराची रखवाली करायला सांगितलं. पण जेव्हा शंकर आले तेव्हा गणपतीने त्यांना ओळखलं नाही आणि आत जाऊ दिलं नाही. मग काय झालं, एक मोठं युद्ध. शंकराने गणपतीचं डोकं कापलं. पार्वती खूप रागावली. मग देवांनी गणपतीला जिवंत करण्यासाठी एका हत्तीचं डोकं आणलं आणि ते गणपतीच्या धडावर बसवलं. त्यानंतर गणपतीला गणांचा ईश म्हणजेच गणेश असं नाव मिळालं. तर मित्रांनो, पुढच्या संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करा, चंद्रदर्शन करा आणि आनंदी राहा. गणपती बाप्पा मोरया.